Jayhind bulletin, समस्या तुमची, बातमी आमची.
चाकण तालुका खेड येथील जॉयस इंग्लिश मीडियम स्कूल कडाचीवाडी शाळेतील विद्यार्थी नेहमीच वेगवेगळ्या क्षेत्रात आपला डंका वाजवित असतात. नुकत्याच जाहीर झालेल्या शिष्यवृत्ती परीक्षेत शाळेतील 7 विद्यार्थ्यांनी 70%पेक्षा जास्त गुण मिळवत गुणवंत पारितोषिक 2024 या पुरस्कारावर नाव कोरले. तसेच इयत्ता 6वी आणि 7वीच्या 16 विद्यार्थ्यांनी स्वतः संपादित केलेल्या मराठी विषयाच्या पुस्तकाची निर्मिती केली. व्यवस्थापन समिती, पालक आणि कडाचीवाडी ग्रामस्थांच्या वतीने गावातील गणेश मंदिरात मुलांचा कौतुक सोहळा आणि पुस्तक प्रकाशन सोहळा पार पडला आहे. यावेळी मुलांना कौतुकाची थाप देण्यासाठी आणि मार्गदर्शन करण्यासाठी चाकण पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक श्री प्रकाश कातकाडे, पत्रकार श्री हरिदास कड, लोकनेते श्री अशोकराव खांडेबराड, सामाजिक कार्यकर्ते श्री बाळासाहेब कड, श्री मंगेश पराड, श्री प्रभाकर कड, श्री पांडुरंग कड, श्री ज्ञानेश्वर कड तसेच शालेय व्यवस्थापन समितीचे सौ वैशालीताई विक्रांत चौधरी, श्री शामराव कड, श्री योगेश भाऊ नलावडे, संस्थेचे अध्यक्ष दत्तात्रय कड सर, मुख्याध्यापिका सौ शुभांगी दत्तात्रय कड व आपत्ती व्यवस्थापनचे विक्रांत चौधरी हे मान्यवर यावेळी उपस्थित होते. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणारे शिक्षक श्री संकेत भिवरे सर, सौ शैला भाडळे आणि सौ वैशाली डोके यांचा पालक आणि ग्रामस्थांच्या वतीने सत्कार करण्यात आला आहे. सौ अश्विन कात्रजकर यांनी सर्वांचे आभार मानले.
आपण जर आता पाहिलं तर आत्ताच्या मुलांच्या शिकण्याच्या पद्धती वेगळ्या आहेत, घालून काम करावं लागणार आहे. कारण टेक्नॉलॉजी वाईज जर आपण म्हटलं तर आजकाल
क्लिअर होणं आवश्यक आहे. प्लस जी जाड जाड पुस्तके आहेत ती हाताळताना त्यांना भीती वाटणार नाही. आणि आमच्या शाळेच्या या दृष्टिकोनाला आणि आमचे शिक्षक
शिकवलेल्या गोष्टी आहेत त्याचं एक पुस्तक रूपात एक संपादन केलंय आमच्या 6वी आणि 7वीच्या मुलांनी स्वतः. त्या 16 जणांच्या मुलांनी मे महिन्यापासून त्या सगळ्या गोष्टी कव्हर करत आज तो
पुस्तक वाचता वाचता बघितलं मी, शिक्षण म्हणजे ABCD, ए म्हणजे एम, बी म्हणजे बिहेवियर, सी म्हणजे डिसिप्लिन. डिसिप्लिन शिक्षण चालू असताना याच्याकडे सर्वांना याचा कंटाळा येतो. डिसिप्लिन, मोकळं आयुष्य जगावं वाटतं लहान असताना जेव्हा.